घड्याळात तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा असतो. तसेच परिवारातील तास काटा म्हणजे वडील, मिनिट काटा म्हणजे आई व सेकंद काटा म्हणजे मुलं असतात. या प्रत्येक काट्याची फिरण्याची आपली गती आहे. प्रत्येकाची गती वेगळी आहे, पण दिशा मात्र एकच आहे. प्रत्येकाच्या गतीचे एक वर्तुळ पूर्ण झाल्याशिवाय सेकंद, मिनिटे आणि तास पूर्णत्वास येऊ शकत नाहीत. परिवारात वडील म्हणजे तास काटा. याची गती सगळ्यात कमी असली तरीही तो एका ठाम गतीने व उद्देशाने पुढील तासाच्या आकड्याकडे सरकत असतो. पण तास पूर्ण झाल्याशिवाय त्याची गती लक्षातच येत नाही. त्याप्रमाणे वडिलांचे काम असते. ते एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून ठामपणे आपला प्रवास करीत असतात. पण ते घरातल्या कोणाच्याच लक्षात नसते आणि ध्येय पूर्ण झाल्यावरच त्यांची गती लक्षात येते. तोपर्यंत वडिलांचे महत्त्व लक्षात येत नाही. आई म्हणजे मिनिट काटा. प्रत्येक मिनिटाला अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिची गती जाणवत असते. ती सतत चालत, विचारमग्न आणि कार्यमग्न असते. मिनिट काटा घड्याळात फिरताना कधी तास काट्याच्या मागे असतो, थोड्या वेळाने थोडा काळ तो तास काट्याबरोबर थांबतो व नंतर परत तास काट्याला मागे टाकून त्याची ओढ सेकंद काट्याकडे असते. अगदी असेच आईचे असते. सतत कामात असताना नवऱ्याच्या मागे पडल्यावर ती पुढे येऊन नवऱ्याला गाठून काही काळ नवऱ्याच्या बरोबरीने काम करते व नंतर परत मुलांचे सगळे करायचे आहे या प्रेमापोटी मुलांच्या म्हणजेच सेकंद काट्याच्या मागे जाऊन त्यांच्या बरोबरीने राहण्याचा प्रयत्न करते. सेकंद काटा म्हणजे लहान मुलं. ती कितीही मोठी झाली तरीही आई-वडिलांच्या मागे पुढे कायम उत्साहाने तुरुतुरु पळताना, खेळताना, बागडताना दिसतात. ती सतत तास काटा म्हणजेच वडील व मिनिट काटा म्हणजे आई यांच्यामध्येच धडपडताना दिसतात. त्यांचा पुढे पुढे सरकण्याचा वेगही वडील आणि आई यांच्यापेक्षा जास्त असतो. जसे घड्याळाचे तीन काटे व त्यांच्या एकाच दिशेच्या गतीशिवाय पूर्णत्व येत नाही, तसेच अगदी आपल्या कुटुंबाचे आहे. या तीन काट्याप्रमाणे आपल्या कुटुंबातील वडील, आई आणि मुलं यांची गती एकाच दिशेने असल्याशिवाय घराला पूर्णत्व येत नाही. पण हे लक्षात ठेवा की सेकंद, मिनिटे व तास यामुळे दिवस, आठवडे, महिने, वर्ष हे पूर्ण झाले तरी यासाठी काटे आपली चौकट म्हणजेच घड्याळाची तबकडी सोडत नाहीत. तशीच आपण आपल्या कुटुंबाची चौकट सांभाळायला पाहिजे. एक जरी काटा चुकला तरी वेळ चुकते. तसेच कुटुंबातील एक जरी सदस्य चुकला तर कुटुंबाचे घड्याळ बिघडून गोंधळ उडतो.